Big boss Marathi season five चे दोन ढासू कंटेस्टंट, म्हणजेच एक होता विनर आणि एक होती फायनलिस्ट, तर यांच्यामध्ये चांगलाच वाद पेटलेला आहे आणि हा वाद सोशल मीडियावरून पूर्ण महाराष्ट्रात पसरलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की अंकिता प्रभू वालावलकर ही suraj chavanच्या घरी तिच्या नवऱ्यासोबत त्याला भेटायला गेली होती आणि तिथं जे झालं त्यावेळेस अंकिताला खूप वाईट वाटलं आणि अंकितानी तिच्या यूट्यूब चॅनल कोकण हार्टेड गर्लवर टाकलं होतं की सूरजचा स्वभाव हा टोटली बदललेला आहे, त्याच्यात खूप ॲटिट्यूड आलेला आहे आणि माझ्यासोबत खूप गैरवर्तन तिथं झालेलं आहे आणि त्याचमुळं सूरजच्या फॅन्सनी माझ्याकडून काहीच अपेक्षा ठेवायची नाही. मित्रांनो, हे जे दोन कंटेस्टंट होते हे जेव्हा बिग बॉसच्या घरात होते दोघं बहीण भावासारखे राहिलेले होते, पण जसे ते बिग बॉसच्या घराच्या बाहेर आले त्यांच्यात टोटली दुरावा झालेला आहे आणि खूप सारे भांडणं चाललेले आहेत. हे तुम्ही ऐकलं असताना मागच्या आठवड्यापासून सूरज आणि अंकिता हे दोघं ट्रेंडिंगमध्ये आहेत. तर मित्रांनो, या दोघांची न्यूज घेऊन मी तुमच्यासमोर आलेलो आहोत. बारामतीमध्ये यांची भेट झाली होती आणि त्यानंतर मित्रांनो या वादाला झाली होती सुरुवात. मित्रांनो, या वादाचा पुढे अशी स्टोरी झालेली आहे की suraj chavan हा आत्ता रिसेंटली मुंबईला गेला होता एक मोबाईल शॉपीच्या उद्घाटनाला आणि मित्रांनो त्या उद्घाटनाच्या टायमिंगला साईडला होती अंकिता प्रभू वालावलकर. हो मित्रांनो, अंकिता प्रभू वालावलकर आणि suraj chavanची चुकून भेट झालेली आहे. ही काय त्यांनी बळच भेट केलेली नाही, चुकून भेट त्यांची मुंबईमध्ये झाली आणि त्यावेळेस त्या दोघांनी त्यांच्या दोघांमधले जे वाद होते ते क्लिअर केलेले आहेत आणि त्यावेळेस अंकिता बोललेली आहे की सूरज हा वाईट नाही, सूरजचे जे आसपासचे लोक आहेत ते त्याला भरून देत असतात. त्यावेळेस मित्रांनो सूरज यांनी टॉन्ट मारत असं बोलला की तिला घरात द्यायचं नव्हतं. अशा वेळेस मित्रांनो आणखी तिथे नव्हती, अंकितानी जर ते ऐकलं असेल तर परत या वादाला सुरुवात व्हायला बसली. तर मित्रांनो त्यावेळेस अंकितानी सूरजला मिठी मारली आणि म्हटली की आपण दोघे बहीण भावासारखे आहेत आणि आपण परत बहीण भाऊ होऊया आणि फ्रेंड्स होऊया. तर त्यावेळेस मित्रांनो suraj chavan तुम्हाला माहिती आहे की suraj chavanचं मन हे खूप मोठं आहे आणि suraj chavan पण म्हणला की अंकिता ताई तू माझ्याकडे आलती, तू माझ्या घरातली पाहुणी होती, जर तुला काही वाईट वाटलं असेल तर मी तुझी हात जोडून माफी मागतो. तर मित्रांनो इतकं मोठं मन आहे suraj chavanचं. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ह्या दोघांमध्ये हा जो दुरावा कमी झालेला आहे हा तात्पुरता आहे की अंकिता परत मालवणला जाऊन नवीन कोणता सूरजच्या विरुद्ध व्हिडिओ बनवून? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमचे चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.